राघवने खूप विचार करून नुकताच लागलेल्या नोकरीचा राजीनामा दिला. ऑफिसमध्ये त्याचे लेटर मॅडम यायच्या आधी त्याने रामू काकांना नेऊन दिले. घरी येऊन जरा आराम केला आणि पुन्हा नव्याने दुसऱ्या कामाच्या शोधात बाहेर पडला. एक दोन ठिकाणी त्याने कामासाठी अर्ज केला आणि संध्याकाळी जेवणाचा डबा घेऊन निवांत घरी आला. जरा वेळ गेला असेल तोच त्याच्या ऑफिसमधला केतन त्याच्या घरी आला. तो सांगत होता, ऑफिसमध्ये त्याच्या राजीनाम्याची चर्चा आज खूप रंगली होती. कुणालाच काही कळत नव्हते की तू असा अचानक राजीनामा का दिला असावा? तुझे तर प्रमोशन लेटर आले होते. प्रमोशन झाल्यावर तुझे राहणीमान सुधारले असते. कंपनीकडून गाडी, घर मिळाले असते आणि तू मात्र हे सगळं सोडून आला. सगळ्यांच्या मते राघवनं चालून आलेल्या लक्ष्मीला नाकारले होते. मॅडम पण आज सगळ्यांना नाही नाही ते बोलत होत्या. त्यांच्या चिडण्याचे कारण कुणालाच कळाले नव्हते. केतन राघवला एवढे शांत बसलेल्या पाहून म्हणाला, राघव, मी तुला खूप वर्षापासून ओळखतो आहे. चालून आलेली संधी सोडण्यामागे नक्की काय कारण आहे हे मला जाणून घ्यायचे आहे. राघव त्याला म्हणाला, हे प्रमोशन घेणे माझ्या स्वाभिमान विकण्यासारखे होते. मला भविष्य उज्ज्वल करायचे आहे, पण त्यासाठी मला माझे अस्तित्व पणाला नाही लावायचे. सहजतेने जुळून येणाऱ्या सगळ्या संधीचे मला स्वागत आहे, पण ओढून ताडून मला कोणतीही गोष्ट नको आहे. केतनला समजत नव्हते राघव काय म्हणतो आहे ते. त्याला संभ्रमात बघून त्याला म्हणाला, मॅडमला मी आवडतो. त्यांना एक जोडीदाराबद्दल त्याच्या अपेक्षा आहे की सगळ्या माझ्यामध्ये आहेत असे त्यांना वाटते. त्या मनाने खूप चांगल्या आहेत, पण मी कधी त्यांचा अशा रीतीने विचारही करू शकत नाही. त्यांचे आणि माझे राहणीमान, इतरही बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या कधी जुळणार नाहीत. मला माझ्या आई आणि बहिणीची जबाबदारी आहे. आज मी फक्त त्यांच्यासाठी येथे एकटा आहे. पण याचा अर्थ असा नाही की मी मनमौजी व्यक्ती आहे. माझे काही नियम आहेत आणि त्या नियमात मॅडम कुठेही बसत नाहीत. सुरुवातीला त्यांना इग्नोर केलं, पण नंतर त्यांचे वागणे जरा जास्त पॉझिटिव्ह झाले.
माझ्यावर जबाबदाऱ्या कमी व्हाव्यात आणि मी त्यातून स्वतःची सुटका करून घ्यावी म्हणून मला प्रमोशनची आमिष दाखवले. पण मी एक गावाकडून आलेला सरळमार्गी व्यक्ती आहे. कामाशी प्रामाणिक राहणे हे माझे कर्तव्य आहे. पण त्याच्या स्वार्थासाठी मी माझा मार्ग कधीही बदलणार नाही. मी मॅडमला खूपदा समजून सांगितले की आपली मार्ग वेगळे आहेत, ते कधीही एकत्र येऊ शकणार नाहीत. पण त्या काही ऐकायला तयार नाहीत. मग यापुढे राजीनामा देणे हा एकच पर्याय होता. माझी बहीण अजून शिकत आहे. तिला तिच्या स्वतःच्या पायावर उभे करून तिचे लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. पण तोपर्यंत मॅडमला फेस करणं मला खूप अवघड झालं असतं. त्यासाठी मी ती नोकरी सोडून दिली. केतन म्हणाला, अरे तू काय सांगतो आहेस? तुझ्यासारखा वेडा माणूस दुसरा कुणी नसेल. का तू या गोष्टीला तयार नाही झालास? पुढे जाऊन कधीतरी लग्न करणार आहेस ना? तुला समजावते आहे की तू किती मूर्खासारखा वागला आहेस. राघव जोरात ओरडला. तर शांत बस. मी स्वार्थी नाही आणि पैशाचा भुकेला नाही की त्यासाठी स्वतःचा आत्मसन्मान विकून घेईल. प्रेमाची आणि जोडीदाराची अपेक्षा अशी कोणाकडूनही पूर्ण नाही करून घेऊ शकत. त्यासाठी मनाची तयारी लागते आणि मन नकळत तेथे गुंतावे लागते. बळजबरीने काही साध्य होत नाहीत. माझ्या जोडीदाराच्या अपेक्षा खूप वेगळ्या आहेत. तुम्हाला मी चुकीचा वाटतो याचं मला काही घेणं देणं नाही. जे मला पटत नाही तेथे मी गुंतण्याचा प्रश्नच येत नाही. मला वाटतं तुला सारं काही समजलं असावं. तू इथून निघू शकतोस. केतन तेथून निघून गेला. राघव मग जेवण करून शांत झोपी गेला.